लाडकी बहिणीसह सर्वच योजना निरंतर सुरू राहतील, आमदार जयकुमार गोरे. माता भगिनींच्या विक्रमी उपस्थितीत म्हसवडला सन्मान सोहळा संपन्न. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रमध्ये. महायुती सरकारने राज्यातील लाडक्या माता भगिनींना सक्षमपणे आणि सन्मानाने जगता यावे म्हणून दरमहा दीड हजार रुपये देणारी आणि इतर योजना राबवण्याचा निर्णय पुढील पाच वर्षासाठी घेतला आहे. विरोधक सुरुवातीपासूनच लाडकी बहीण योजनेला विरोध करत आहेत. त्यांना ही योजना बंद पाडायची आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, नामदार अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली लाडकी बहीण आणि महिलांच्या सन्मानार्थ सुरू केलेल्या सर्व योजना पुरेशा निधीची तरतूद करून आमचे सरकार यापुढेही निरंतर सुरू ठेवणार असल्याची ग्वाही आमदार जयकुमार गोरे यांनी दिली. माण तालुक्यातील माता भगिनींच्या सन्मानार्थ म्हसवड येथे आयोजित सन्मान सोहळा व सांस्कृतिक कार्यक्रमात ते बोलत होते. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम, माजी आमदार डॉक्टर दिलीपराव येळगावकर, अंकुश गोरे, सोनिया गोरे, भारती गोरे आणि प भाजपाचे पदाधिकारी उपस्थित होते. आमदार गोरे पुढे म्हणाले, लाडकी बहीण ही निवडणूक डोळ्यासमोर सुरू केलेली योजना नाही. ही योजना अशीच पुढे सुरू राहणार असल्याचा शब्द उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिला आहे. आमचे सरकार कोट्यावधी बहीण बहिणींना फक्त दीड हजार रुपये देऊन थांबले नाही, तर जन्माला येणाऱ्या मुली अठराव्या वर्षी लखपती होणार आहेत. लखपती दिदी वयोश्री योजना सुरू आहे. एस टी बसमध्ये महिलांना अर्धे तिकीट आहे. मुलींचे उच्च शिक्षणही मोफत होत आहे. तीन गॅस सिलेंडर मोफत मिळत आहेत. महिलांच्या सन्मानार्थ इतक्या योजना आम्ही सुरू केल्या आहेत. आमदार गोरे पुढे म्हणाले, माझ्या मतदारसंघात ऊसाचे कांडे पिकत नव्हते. इथल्या जनतेला मात्र मी दुष्काळमुक्तीचे आणि बागायती शेतीचे कारखानदारीचे स्वप्न दाखवले होते. आज पंधरा वर्षात झालेल्या जलक्रांतीमुळे मतदारसंघात चार चार साखर कारखाने सुरू झाले आहेत. गेल्या पंधरा वर्षात अथक परिश्रम करून विविध पाणी योजनांना तब्बल साडेबारा हजार कोटींचा निधी मिळवल्यामुळेच हा सकारात्मक बदल पाहायला मिळाला आहे. दुष्काळमुक्तीच्या लढ्याने सुरू झालेली माझी वाटचाल आजही सुरू आहे. आता ही लढाई अंतिम टप्प्यात आली आहे. कायम एकवटलेल्या विरोधकांनी आणि त्यांच्या वरिष्ठांनी माझ्या वाटचालीत नेहमीच अडथळे आणायचे काम केले आहे. प्रचंड मोठ्या अर्थकारणाच्या जीवावर माझ्या पराभवाचे मनसुबे विरोधक नेहमीच रचतात. मात्र माझ्या पाठीशी मतदारसंघातील माता भगिनींचे आशीर्वाद नेहमी राहिले आहेत. याच माता भगिनींच्या आशीर्वादामुळे मी जीवघेण्या अपघातातून वाचलो. माझी दुष्काळमुक्तीची लढाई पूर्ण करण्यासाठीच परमेश्वराने मला पुढील आयुष्य दिले आहे. यापुढे आणखी नवीन उद्दिष्टे समोर ठेवून मतदारसंघाला विकासाचे रोल मॉडेल बनवण्याचा माझा प्रवास सुरूच राहील, अशी ग्वाहीही दिली. झुंजार न्यूज महाराष्ट्र उपसंपादक ओंकार माने, बिदाल.